स्टेशन हे बघा जवळपास. यावेळी गर्दी कसली, मे बी तेच. वक्रतुंड. पाहिला काय नजारा यार, की हे काय हे जन्नत वसूल झाले माझी ही नाईट राईड खरंच. हा असा ना हसीकच झालं वाटतं. कर मागे. हा बस, कॉल करायची गरज नाही या टी शर्टवरनंच ओळखू घेता. अरे काय नजारा माहिती आहे का येताना, खतरनाक.
काय म्हणतो
मग सगळे धुका धुका एकदम बेकार.
तर आता सकाळ झाली ना.
हो गावात. हे बघा संगमेश्वर बस डेपो. लाल परी काल येतात या गाडीला कळत नाही. मेन लाल परी दुसरी आहे, ही नाही.
काय म्हणतो तू जातो तुझा, आम्ही त्यांना घेऊन येतो.
मग
मग पुढे जायला उशीर आहे म्हणून तुला म्हणतो जातो तुझा.
तेच करतो, हळूहळू निघतो आम्ही. हा
हा तू पुढे जा. मी माझा विषय कसा माहिती आहे, ते आता चौघ जण आहेत, ते काय नौके आहेत, असा विषय होतो.
कळाला त्याच्यामुळे. <laughs> कशाला जायचं उटी मनाली, जर कोकणातच असा व्ह्यू आहे उटी मनाली सारखाच.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके.
मी सूर्योदयाची वाट बघतोय पण अजून काय सूर्योदय होत नाहीये. ॲक्च्युली सूर्योदय झालाय पण तो डोंगराच्या पलीकडे झालाय, त्याच्यामुळे आपल्याला थोड्या वेळाने दिसेल तो. जेव्हा पूर्णपणे दिसेल तेव्हा आपण त्याचा प्रॉपर शूट करू. हाच व्ह्यू एन्जॉय करा मनालीचा. नेहमीचा रूट, रेग्युलर रूट, जिथून आपण राईट मारून उक्षी करबुडे घाटातून जातो. पण आता आपल्याला तसं करायचं नाही आहे, आपल्याला सरळ lanja मार्गे जायचं आहे. सो अभी नो उक्षी करबुडे, अभी डायरेक्ट lanja, lanja rajapur आणि नंतर मग आपल्याला जायचं आहे nandgav, नांदगाववरनं devgad. सूर्य उदय झालेला आहे आणि त्याची किरण बघू शकता तुम्ही किती वाव वाटत आहेत. अभी तो हम लेगा सिनेमॅटिक में.
सूर्योदय झालेला आहे, सनराईज झालेला आहे आणि अजून आपण संगमेश्वरमध्येच भटकतोय, कारण खूप रस्ता खराब आहे, कारण पूर्ण कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. इकडे मागे नदी आहे, आता नदीला कॅप्चर करण्यासाठी पाठी जावं लागेल, तेवढा सध्या आता ताकद नाही आहे. पण तुम्ही हा बघा नजारा बघा यार.
भाई आज ऑमलेट नहीं बनाऊंगा, आज तेल का ऑमलेट बनाऊंगा।
लेकिन एक सेकंड।
बोल कल सुबह पनवेल निकलना है।
तिथून राईट मारलं की गणपतीपुळे आणि सरळ गेलो तर आपला rajapur. त्या राईट साईडना जो रस्ता गेला होता तिथून आपल्याला जायचं आहे गणपतीपुळेला, जर तुम्हाला जायचं असेल तर. आता सध्या नाही जायचं आपल्याला, आपल्याला सध्या जायचं आहे rajapur. हा आहे hatkhanba नाका, hatkhanba नाका बोला त्याला. राईट साईडने जो रस्ता गेला तो जातो ratnagiri. आणि आपण जे सरळ चाललो आणि मस्त सकाळ झालेली आहे, फक्त आंघोळ करायची बाकी आहे. आंघोळ आणि ब्रश करायचं ते आता घरी जाऊन करणार, आत्ता पुरता रायडिंगच.
काय म्हणतो?
मग भाई हा एवढा फास्ट चालवतोय, जवळपास 76च्या स्पीडनी तो टर्न करतोय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
त्याला कॅच करणं खूप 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 कठीण आहे.
तुमसे ना हो पाएगा.
ऑलवेज आमच्यापासून अर्धा तास तरी पुढे असायचेच हे लोक. ज्या लोकेशनवर हे लोक पोहोचायचे तिकडे पोहोचायला आम्हाला अर्धा तास लेट व्हायचंच. अरे बापरे, माकड माकड माकड. <laughs> अशी माकडाला उडवलं नाही त्यांनी. फुल लेन करतोय जवळपास 70च्या वरच्या स्पीडवर. ऑलमोस्ट टच झालोय rajapurला. आणि वातावरण बघा यार, काय वाटतं एकदम वॉलपेपरच वाटतोय विंडोजचा.
One chai, please.
हे बघा rajapur जस्ट एंट्री झाली आपली आणि इथून आतमधून rajapur. काय भारी वाटतं, किती लॉंग आहे आणि किती मस्त वाटतं
येवा kokan आपलोच असा, येवा.
नजारा बघा.
साईडला
kokan आपलोच असा, येवा kokan आपलोच असा, येवा kokan आपलोच असा.
मागून सुद्धा एंट्री आहे, मागून सुद्धा आतमध्ये जायला, आणि इथून सुद्धा एंट्री आहे. बघा इथून सुद्धा एंट्री आहे. इथून शॉर्टकट आहे पण रस्ता खराब आहे, त्याच्यामुळे आपण याच रूटने जाणार आहोत चांगल्यावाल्या. तर नाही चल
थांबतोय जाऊया.
वरून कुठून
बघू आपण त्या पेट्रोल पंपापर्यंत जाणार. उतर खाली.
बिपिन आणि याचं नाव विसरलो, हे दोघं जण आपल्याला तळेरेमधून अलविदा करणार आहेत. अलविदा म्हणजे ते त्यांच्या घरी जाणार आहेत, ते जाणार त्यांच्या घरी मुटाट या गावी आणि आपण mithmumbariला. बाकीचे जे 5 जण आहेत ते अजून मागेच आहेत, त्यांना यायला अजून खूप टाईम लागणार आहे, जवळपास 1 तास जाईल, कारण त्यातले दोघं जण नवीन आहेत चालवणारे, त्यामुळे त्यांना थोडा लेट होतो आहे. तर आपण कसं एक्सपिरियन्स असल्यामुळे फटाफट आलो.
Alamota Shana.
आणि सध्या वाजलेत 9:20. बबल्या मी निघतो मग, मी निघतो मग तसाच.
हा तू निघतोस?
हां भेटूया मग नंतर कधीतरी.
ठीक आहे, जरा काहीतरी खायला घेऊन कुठे जाशील?
तुम्ही हा खाऊन घ्या. हा तिकडनंच आपल्या
कुठे जाशील? सरळ मार्गे ना, आमच्या इथून जाणार ना?
nandgav वरून, nandgav वरून असा.
हा अरे हा, तू nandgav जवळ पडेल ना.
हां तिकडनंच.
ठीक आहे, जा जा आरामात. ठीक आहे, जा मग.
चालेल चालेल, चल चलो, धन्यवाद आपल्या नाईट राईडबद्दल.
मेसेज कर मला, मेसेज कर मला. चल, Happy journey.
<laughs> Happy journey. <laughs> झाली आता जर्नी संपली, चल बाय. ते लोक गेलेत, आता आपण आपल्या वाटेला जाऊया. ए यार धूल धूल धूल. काय वायझर ज्यांनी बनवलं ना त्याला 100 तोफांची सलामी.
धन्यवाद.
मेन रस्त्यावर अजून I think वाटतं 10 काय 6, 7, 8 किलोमीटर आहे nandgav इथून. तिथून आपल्याला जायचं आहे devgadसाठी. हे बघा, हा जो लेफ्टला खाली रस्ता गेला हा गेलाय nandgavसाठी, आणि वरचा जो रस्ता गेला तो सरळ गेलाय कणकवलीला, आणि तिकडे लिहिलंय लेफ्ट साईड fonda. nandgav जर लिहिलं असतं ना तरी कळतं, पण fonda लक्षात नाही येत. आता आपल्याला इथून राईट मारायचं आहे devgadसाठी. हा nandgav तिठा, हे बघा हा आपला रस्ता जातो devgadला.
पेट्रोल परत संपत आलं. devgad ला जाताना nandgav टू devgad या रूटवर एवढी वळणं आहेत ना, मी हा ना फास्ट फॉरवर्ड करून दाखवतो.
मैं मरी जाऊंगा भगवान बचाओ मेरी मम्मी मेरी माँ भगवान आती मेरी भगवान आती। घर में चले आओ, आज मैं अपनी मार डालूंगा।
हे बघा ते मंदिर जिथे पाळणे बांधले जातात आणि बेल बांधली जाते. प्रायव्हेट गाड्या जातात मुंबईला ट्रॅव्हल्स, तेव्हा तिथे थांबून एक नारळ देऊनच जातात ते. हा आहे खाक्षी थिटा. इथून mithmumbariला जायला दोन वे, एक तर हा सरळ जो devgad थ्रू जातो आणि हा लेफ्टवाला जो आतल्या गावातून दाभोळ वगैरे करत जातो आणि हा जातो तो सरळ devgad वरून. आपली आता जस्ट एंट्री झाली आहे जामसंडेमध्ये, जामसंड्याच्या मार्केटमध्ये. मला एवढी झोप आली आहे ना, तर मला झोप सध्या आता आवरत नाही आहे. मी कसं पण करून मला आता घरी जायचं आहे.
मुझे अपने घर जाना है।
अपना स्लीपर का काम हो गया, स्लीपर घेऊन झाली आपली. आता हे बघा, हे जे समोर आहे ना, हे devgad बस डेपोच्या मागचा पार्ट आहे, जिकडे बस ठेवल्या जातात devgad च्या, म्हणजे विश्रामगृह टाईप आहे हे. सध्या त्याचं बांधकाम चालू आहे. लास्ट टाईम आपण आलो होतो तेव्हा सगळे पत्रे वगैरे काढले होते, आत्ता वाटतं झालेत पूर्ण काम. 10 मिनिटात पोहोचू आपण आपल्या घरी. मस्त आता तंगडा ताणून झोपायचं आहे बस. नाईट राईड चांगली होती. अनुभव बोलाल तर शट, इकडंच काय ना का होतं यार, ही शापित जागा आहे माझ्यासाठी. ही नाईट राईड जी होती ती असं बघायला गेलं तर तुम्हाला जो त्रास असतो उन्हाचा, थकवा किंवा जो पण बोलता चिडचिडापणा असतो, तो नाईट राईडमध्ये येत नाही. तुम्ही सरळ जात राहता, जात राहता, किती पण खड्डे वगैरे आले तरी चिडचिडापणा तेवढा होत नाही. पण जर तुमची झोप कंप्लीट नसेल तर मग बेकार वांदे आहेत. झोप जर कंप्लीट नसेल तर मग तुम्हाला डुलकी येऊ शकते. आणि मी थोडी माझी झोप कंप्लीट करून गेलो होतो, पण एवढी माझी झोप कंप्लीट झाली नव्हती,
अरे कहना क्या चाहते हो?
म्हणून मला आता थोडं आता असं झालं आहे की घरी जाऊन कधी जाऊन झोपतोय मी असं. ते लिटरली येता येता मला झोप लागत चालली होती, पण कसं तरी कंट्रोल केलं, सावरलं, कॉफी वगैरे पिऊन पोचलो आहेत आपल्या गावातल्या आपल्या आवडत्या ठिकाणी, mithmumbari बीच, mithmumbari तारामुंबरी बीच. इथे येऊन जर मी हा व्हिडिओ कॅप्चर नाही केला तर म्हणजे काय केलं मी आयुष्यात, काय केलं मी. वा, हा एक बघा व्ह्यू आणि हा एक व्ह्यू बघा, दोन्ही अस्सल एक नंबर. रिटर्न घरच्यांनी फोन करून सांगितलं की चिकन घेऊन ये, तर आता आपण चाललो होतो रिटर्न चिकन घ्यायला. मस्तपैकी आता घरी जाऊन चिकन खायचं, स्वादिष्ट असं. जुन्या काळी हा ब्रिज जो होता मुंबरीचा, तो नव्हता. हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला, बांध दिसतोय, यावर पहिला हे झाडी एवढे नसायच्या, तेव्हा थोडा मोकळा होता. आता झाडी वाढलीत कारण यूजच नाही आहे. मस्त नारळाची झाडं अशी लाईनीमध्ये. वा, ही आमची ग्रामपंचायत आणि माझी पहिली शाळा लवकरच दिसेल तुम्हाला. ही बघा, ही जी आहे ती माझी पहिली शाळा, ही शाळा mithmumbari. हा जो स्पॉट आहे ना, हा जो स्पॉट सगळ्यात हॉरर स्पॉट आहे रात्रीच्या वेळेस. कोणती वाडी आहे ही? एक वाडी आहे. अँड बघा, आंब्याचे पेटे घेऊन चालले त्याला. हा, आणि हा आमचा मीटअप स्पॉट. आता खाली जाणं म्हणजे डोक्याला ताप.
बॉयज तो मैं भाव थोड़ा कम देता हूँ, वो थोड़ा अजीब है. थांब, गाडी लावते नाही येते. खालीच खालीच. चलो अभी इकडेच लावून टाकूया आपण. ओ शिट, आणि चिखलामध्ये पाय गेला.